नवमहाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण पाहतो या bhosari विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना या ठिकाणी रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे 10 वर्ष ज्यांनी या ठिकाणी bhosari विधानसभेत त्यांची अशी टर्म काढलेले असे आमदार mahesh landge यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार ajit gavhane यांच्यासोबत थेट लढत होते. खरं तर पाहिलं गेलं तर आज bhosari विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर सध्या प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आलेला सध्या पाहायला मिळून येतोय. तसं पाहिलं गेलं तर उद्या या bhosari विधानसभेमधील गाव जत्रा मैदानावरती आदित्य योगीनाथ यांची जी आहे ते मुख्यमंत्री यांची सभा गाव जत्रा मैदानावरती भरती या ठिकाणी. खरं तर त्यांनी पाहिलं गेलं तर एक वक्तव्य केलं गेलं होतं की बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारे जे एक वक्तव्य केलं गेलं होतं. माझ्याबरोबर हे सगळे नागरिक आहेत इथले, आपण त्यांच्यासोबत जाणून घेतोय. खरं तर पाहिलं गेलं तर आपण लहानपणापासून आपण शाळेत एक शिक्षण घेत आलेलो पाहायला मिळतोय की हिंदू शीख मुस्लिम हम सब है भाई भाई असं वक्तव्य पहिल्यापासून आपण ऐकत आलेलो आहे. खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील मराठी मीडियममध्ये शिक्षण घेतलेलं आहे, कसं तुम्ही पाहता या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आम्ही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचा एक नागरिक आहे, मी भारताचा नागरिक आहे आणि 30 वर्ष झाले आम्ही ह्या भोसरीच्या भूमीवर राहतोय, इकडं राबत आलेलो, इकडं काम करतोय. आम्ही सगळे हिंदू मुस्लिम एकत्र एका ताटामध्ये जेवणारे माणसं आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजां ह्यांचे मावळेत आहे आम्ही आणि सगळे संत ह्यांच्या विचारधारावर शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारे माणसं आहेत आम्ही. आम्ही सगळं तर एकत्र राहणार. हे बटेंगे तो कटेंगे ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये ना भूतकाळात चालली ना आत्ता चालेल ना भविष्यकाळात मध्ये हे कधी महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. असली विचारधारावरती महाराष्ट्र मराठी मावळ्यांचा कधीही विश्वास नाही. आणि ह्याचे हे जे वक्तव्य महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत आहेत ह्याचा परिणाम तुम्हाला 23 तारखेला बघायला भेटेल.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय या pimpri chinchwad शहरामध्ये खरं तर पाहिलं गेलं तर म्हणजे वारकरी संप्रदाय हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. एकीकडं पाहतोय आपण संत तुकाराम असतील किंवा इकडं संत ज्ञानेश्वर महाराज असतील, इकडे एक खरं तर पाहिलं तर वारकऱ्याचा जो आहे तो या ठिकाणी सान्निध्य आहे आणि वारकऱ्यांचा संप्रदाय या ठिकाणी हे लाभलेलं याला पाहायला मिळते. परंतु या bhosari विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर या ठिकाणी सध्या आता योगी येत आहेत. खरं तर पाहिलं तर यांची सभा होती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरती हा चालणारा जो आहे तो आपण सगळे राज्य आहे, आपण मावळे आहोत सर्वजण या ठिकाणी. खरं तर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती हा चालणारा देश आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही देखील वर्षानुवर्ष राजकारण पाहिले, असं वक्तव्य तुम्ही या ठिकाणी सध्या आत्ता योगी करताना पाहायला मिळत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, हा चुकीचा त्यांनी केलेला आहे. ती जी बटेंगे तो कटेंगे हे काय महाराष्ट्रामध्ये अजिबात चालणार नाही. एवढं त्यांना हे आहे तर जे तिथलं जी लोकं आलेले ते इकडं आता महाराष्ट्रामध्ये एवढं काम करतात लोकं. आम्ही UP बिहारचे लोकांना एवढं साथ देतात, हे सगळं आम्ही करतात. आणि ती तिथनं मुख्यमंत्री येऊन इकडं कटेंगे तो बटेंगे म्हणतात, हा लई चुकीचा म्हणतोय, ह्याचा परिणाम ह्यांना लई वेगवेगळं भोगायला लागणार.
खरं तर पाहिलं गेलं तुम्ही वर्षानुवर्ष राजकारण पाहताय, असं कधी वक्तव्य कधी कुणी केलेलं सध्या आता पाहायला मिळतंय का? आणि ह्या वक्तव्याकडं सध्या आता तुम्ही कशा प्रकारे पाहताय मग?
नाही, पण असं तरी कुणीच नाही सांगितलं. आमच्या अजित पवार आहे, त्यांनी स्वतः सांगितलं आहे का हा इकडं चालणार नाही. तर त्यासाठी तरी आहे ना, या कोणच ह्याला हे नाही करणार ना हिंदू करणार ना मुस्लिम करणार ना ख्रिश्चन ना शीख, कोणी पण पाठिंबा देणार नाही. ती त्याला त्यांना ह्यांना जे आहे ना ती 23 नंतर सगळं काय आहे ती उघडं होऊन जाईल.
उघडं होऊन जाईल.
हां.
खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील आत्ता पाहताय सध्या भोसरी विधानसभेचं जे आहे ते राजकारण तापलं सध्या पाहायला मिळून येतंय, परंतु सध्या या विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारे वक्तव्य करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
हे अजिबात योग्य नाही आहे. हे ज्यांनी कुणी त्यांना बोलवलं आहे आणि त्यांनी हे वक्तव्य इकडे केले. खरं तर योगी आदित्यनाथ जी हे UPच्या सर्वोच्च पदावर बसले विराजमान आहेत, ते त्यांनासुद्धा त्यांच्या पदावरून हे असलं वक्तव्य करणं हे शोभत नाही त्या पदाला,
त्यामुळे हे भोसरी विधानसभेत हे चालणार नाही.
अजिबात चालणार नाही. भोसरी विधानसभेत आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहात. जे संतांनी आमच्यावर संस्कार केलेत त्यांच्या विचारधारेवर चालणारे आम्ही लोक आहात. हे वक्तव्य आम्ही, ही विचारधारा आम्ही कधी मान्य करणार नाही आणि मान्य करतही नाही आणि मान्य करणार पण नाही.
नक्कीच खरं पाहतोय आपण गेल्या कित्येक दिवसापूर्वी, काही दिवसांपूर्वी जे आहे ते योगी आदित्यनाथ यांनी जे काही वक्तव्य केलं होतं, बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारे जे वक्तव्य केलं होतं, हे सगळे आपण लहानपणापासून आपण या ठिकाणी शिकवण घेत आलेलो आहोत की म्हणजे शीख हिंदू मुस्लिम हम सब है भाई भाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जे आहे ते छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या जी काही सैन्य होतं, जी काही मावळे होते, यांच्यामध्ये देखील सध्या हे सगळेच या ठिकाणी सध्या आपल्या म्हणजे कुठलाही जात धर्म त्या ठिकाणी कुठलाही बघितला जात नव्हता. परंतु सध्या या भोसरी विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर सध्या आता कुठंतरी राजकारण या जाती धर्मावरती केलं जातंय का असं देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु सध्या महाराष्ट्रातली जनता जागृत आहे, त्यामुळे सध्या बटेंगे तो कटेंगे कशा प्रकारे सध्या हे वक्तव्य केलं जातंय या विधानसभेच्या निवडणुकीत, कशा प्रकारे हे जे मतदार आहेत, जो मराठा बांधव असेल, जो शीख बांधव असेल, जो मुस्लिम बांधव असेल, जो हिंदू बांधव असेल, तो कशा प्रकारे सध्या या विधानसभेमध्ये तो पाहतोय हे देखील सध्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.